महिला आयोग की महिला विरोध, रुपालीताई चाकणकरावर संतप्त जनतेचा सवाल. नमस्कार प्रेक्षकांनो, मी मनीषा आणि तुम्ही पाहतात लोकनेताची आजची टुडेज टॉप स्टोरी. मित्रांनो, ज्या मुलीने अन्याय सहन केला, मानसिक त्रास भोगला आणि अखेर स्वतःचा जीव दिला, त्या डॉक्टर संपदा मुंडे या प्रकरणात आज पुन्हा अन्यायाची दुसरी बाजू उघड झाली आहे. आणि हा अन्याय कोण करतय? एका महिलेने दुसऱ्या महिलेला दिलेला ते मृत्यूनंतर अन्यायापासून दूर ढकलले तर त्याला काय म्हणायचं? आज महाराष्ट्र विचारतोय मित्रांनो, रुपालीताई चाकणकर, तुम्ही महिला आयोगाचं प्रतिनिधित्व करताय का सत्तेचं संरक्षण करताय? जिवंत असताना तिने लढा दिला, मृत्यूनंतर तिचं नावही वादात ओढलं गेले. न्याय देणाऱ्या खुर्चीवर बसलेल्याच आज त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करताय. मित्रांनो, रुपाली चाकणकरांनी घेतलेली भूमिका खरंच योग्य आहे का? एका पीडितेने आत्महत्येनंतर तपास यंत्रणा आपलं काम सुरू करते, पण त्या आधीच महिला आयोगाने तक्रार, दोषी टिप्पणी आणि राजकीय स्टँड घ्यायचं ठरवलंय का? आणि मग प्रश्न उभा राहतो मित्रांनो, रुपालीताई चाकणकर कोणाच्या दबावाखाली आहेत? हा आवाज महिला आयोगाचा आहे की सत्ताधाऱ्यांचा? टेबलवरून निघालेला आदेश, ज्या खुर्चीवरून महिलांना न्याय मिळावा अशी अपेक्षा आहे, त्या खुर्चीवरून महिलांना दोषी ठरवलं जाते. मित्रांनो, डॉक्टर संपदा मुंडे एक डॉक्टर, एक कन्या, एक संघर्षशील महिला. तिने अत्याचार, अपमान आणि मानसिक छळाचा सामना केलाय, पण शेवटी ती हरली नाही, तिला हरवलं गेलंय. मित्रांनो, आज तिच्या आत्म्याला न्याय मिळावा अशी जनतेची मागणी आहे. पण महिला आयोगाकडूनच जर दुसरी बाजू घेऊन पीडितेला चुकीचं ठरवलं जातंय तर महिलांनी न्याय कुणाकडे मागायचा? महिला आयोग म्हणजे महिलांचं संरक्षण करण्याचं स्थान, पण आज तो आयोग महिलांचं संरक्षण करतोय की सत्तेधाऱ्यांचा बचाव करतोय?
रुपाली चाकणकर यांचा प्रत्येक वक्तव्यातून डॉक्टर संपदा मुंडे यांना दोषी ठरवण्याचा सूर आहे आणि सूर दिसतोय. तपास समितीचा अहवाल येण्याआधीच कोणत्या पुराव्यावर त्यांनी मत दिलंय? कोणाच्या खांद्यावर गोळी झाडली आहे? कोणाच्या खांद्यावरून गोळी झाडली गेली त्यांनी? ज्यांना न्याय द्यायचा तोच न्याय विकलाय. मृतांच्या हक्कावरही राजकारण फुललंय. महिलांच्या आवाजाला मुकं केलंय आणि आयोगाने सत्ता मांडली. महिला आयोगाने जर खरंच महिलांच्या बाजूने उभं राहायचं असेल तर आधी महिलांचा आवाज ऐकावा लागतोय, पण इथे आधी राजकीय फोन येतोय असं लोकांना वाटतंय. चाकणकरावर कोणाचा दबाव आहे का? त्यांनीच तपास संस्थेला आधी निर्णय दिलाय आणि त्यांनी जर एखाद्या शक्तिशाली व्यक्तीचं रक्षण केलं असेल तर त्या खुर्चीवर राहण्याचा नैतिक अधिकार उरतोय का मित्रांनो? रुपालीताई चाकणकर, ही जनता तुम्हाला विचारते, तुम्ही महिलांच्या दुःखाचं प्रतिनिधित्व करतात, प्रतिनिधी आहात की राजकीय पक्षाची प्रवक्ता आहात? डॉक्टर संपदा यांच्या मृत्यूनंतरही तिच्या आत्म्याचा अपमान झालाय, तिच्या वेदनेवर राजकारण झालंय आणि ही जनता आता शांत नाही राहणार. ज्या खुर्चीवर बसलात ती जनतेच्या श्रद्धेची आहे, पण तुम्ही ती सत्तेच्या सौद्याची केली आहे. रुपालीताई चाकणकर, संपदाच्या आत्म्याला न्याय मिळो, नाहीतर महाराष्ट्र पुन्हा पेटेल. आज सर्वसामान्य नागरिक म्हणतोय, महिला आयोगाने जर महिलांचाच विरोध भूमिका घेतली तर तो आयोग नाही, तो विश्वासघात आहे. रुपालीताई चाकणकरांनी स्वतःचा आणि त्या पदाचा दोन्ही मान वाचवायचा असेल तर त्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा, कारण या देशात पद मोठं नाही, अन्याय मोठा आहे. नमस्कार.